सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. हे पेरूचं झाड आहे. पेरूचे पानं अनेक उपयोगी तसेच फळसुद्धा अनेक उपयोगी असते. पेरूच्या जर काडीने आपण दाताची सफाई केली तर आपल्या तोंडाचा दुर्गंध कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर पेरूचे फळ व पान व्यवस्थित खाल्ल्यामुळे आपलं पचन होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर पेरूमध्ये व्हिटॅमिन बी, मॅग्नेशियम, झिंक हे सर्व गोष्टी उपलब्ध असतात. तसेच ज्यांना वजन कमी करायचं असेल त्यांनी नियमितप्रमाणे पेरूचं सेवन केल्यास त्यांना फायदा या ठिकाणी भेटून येत असतो. हे अशा प्रकारे पेरूचं झाड भारतात मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतं. आपण त्याचा योग्य अभ्यासाने उपयोग करावा. त्याचबरोबर पेरू हे एक जो व्हायरस संक्रमण होण्यापासून तसेच आपली इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी मदतगार म्हणूनही उपयोगी असतं. अशा प्रकारे हे पेरूचं झाड. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करणे. धन्यवाद.